नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गाईची कास वाढवण्यासाठी तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील, पण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम साधा व कमी खर्चाचा फॉर्म्युला तुमच्या गाईची कास वाढवण्यासाठी व फक्त गाईची कासच नाही तर विल्यानंतर तिचे दूधसुद्धा कासेप्रमाणेच खूप जास्त देण्यासाठी मी आज एक फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हा फॉर्म्युला देत असताना एक काळजी आपण घ्यायची आहे आणि ती म्हणजे गाईला ज्यावेळेस आठवा महिना म्हणजे गाभण काळातील आठवा महिना संपतो आणि नववा महिना ज्यावेळेस लागतो त्यावेळेस हा फॉर्म्युला आपल्याला सुरू करायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म्युला तुम्ही फर्स्ट लॅक्टेशनमधील जी कालवड असते पहिलं रो, त्या कालवडीला जर दिला तर एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला मिळतो. तुम्ही हा फॉर्म्युला दुसऱ्या वेताच्या गाईला किंवा तिसऱ्या वेताच्या गाईला सुद्धा हा वापरू शकतो, पण पहिल्या रो कालवडीला जर हा फॉर्म्युला आपण दिला तर तिच्या ज्या काशेची जी चांगली ग्रोथ असते ती चांगल्या प्रकारे होते आणि तिच्या काशेमधील ज्या दुधाच्या ग्रंथी असतात त्यांचीसुद्धा वाढ चांगल्या प्रकारे होते आणि त्यामुळे काय होते की ती जास्तीत जास्त दूध देण्यास सक्षम होते, सशक्त होते. पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा. याने काय होते की या चॅनलवर येणारे पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याची माहिती तुम्हाला लगेच मिळते, त्यामुळे तुम्ही ऑल या बटनावर क्लिक करा. मित्रांनो, आपण गाईची कास वाढवण्यासाठी विण्या अगोदर विशेष बनवलेला जो खोराक असतो तो देत असतो, म्हणजे ट्रान्झिफीड देत असतो. त्या ट्रान्झिफीडसोबतच आपल्याला हा फॉर्म्युला द्यायचा आहे. तर कास वाढवण्यासाठी काय करतं आहे की जास्त कॉस्टली औषधे बरेच जण वापरतात, तर आपल्याला आपल्या गाईची कास वाढवण्यासाठी जास्त कॉस्टली औषध वापरण्याची गरज नाही, कारण बरेच पशुपालक खूप जास्त खर्च करतात गाईची जी कास असते ती वाढवण्यासाठी आणि एवढे करूनसुद्धा कास म्हणावी तेवढी वाढत नसते आणि वाढलीच समजा गाईची कास जरी वाढली तरी दूध हे त्याप्रमाणे देत नाही. पण आपण जो आज फॉर्म्युला बघणार आहोत तो एकदम गुणकारी ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की फॉर्म्युला गुणकारी आहे तर सांगा लवकर, तर वेळ न घालवता आपण बघू कोणते घटक यामध्ये घ्यायचे आहेत ते. तर त्यातील सुरुवातीचा जो घटक आहे मित्रांनो तो आहे बडीशोप, हिरवी बडीशोप. मित्रांनो, आपण जेवण केल्यानंतर जी बडीशोप खातो ना ती बडीशोप आपल्याला या फॉर्म्युलामध्ये पाचशे ग्रॅम एवढी घ्यायची आहे, म्हणजे अर्धा किलो.
तर आता याच्या पुढचा दुसरा जो घटक आहे मित्रांनो तो आहे आवळा. म्हणजे जो आवळा सुकलेला वाळलेला जो आवळा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला पाचशे ग्रॅमाच्या एवढा घ्यायचा आहे मित्रांनो. आणि या बडीशोपनंतर आवळ्यानंतर पुढचा आपल्याला जो घटक या फॉर्म्युलामध्ये घ्यायचा आहे तो म्हणजे ज्येष्ठमध. मित्रांनो हा ज्येष्ठमध कसा असतो तुम्हाला सांगतो की बारीक बारीक वाळलेल्या लाकडाचे जे तुकडे जे असतात लहान लहान, त्या तुकड्यासारखा हा ज्येष्ठमध असतो. हा तुम्हाला सहज मिळून जाईल. आणि हा सुद्धा ज्येष्ठमध हा सुद्धा आपल्याला पाचशे ग्रॅमच घ्यायचा आहे. तर मित्रांनो या फॉर्म्युलामध्ये जे घटक आपण घेतो त्याची बारीक अशी पूड आपल्याला करायची, म्हणजे पावडर बनवायची आहे आणि ती आपल्या गाईला खाऊ घालायची. आता ती किती खाऊ घालायची ते तुम्हाला सांगतो, त्यापूर्वी अजूनही काही घटक आहेत ते बघू. पशुपालक मित्रांनो या फॉर्म्युल्यामध्ये आणखीन दोन वस्तू आपल्याला मिक्स करायच्या आहेत, तर त्या कोणत्या आपण हे बघू आणि त्यानंतर काय करायचं, या फॉर्म्युलाचा वापर कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. तर आता यामध्ये चौथा जो घटक आहे तो आहे अश्वगंधा. मित्रांनो या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा बघितलं की अश्वगंधा या पावडरीचा सुद्धा दूध वाढीसाठी कशा पद्धतीने वापर करतात ते. तर अश्वगंधा आपण या ठिकाणी पाचशे ग्रॅम एवढी घेणार आहोत आणि या चार वस्तूंमध्ये म्हणजे आवळा पावडर, बडीशोप, अश्वगंधा, ज्येष्ठमध या घटकांसोबत आपल्याला शतावरी पावडरसुद्धा घ्यायची आहे. मित्रांनो कासेच्या वाढीसाठी, कासेच्या चांगल्या डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि दुधाच्या ग्रंथीची चांगली वाढ होण्यासाठी शतावरी पावडर खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्यामुळे आपण शतावरी पावडर पाचशे ग्रॅम या फॉर्म्युल्यात घेणार आहोत. तर मित्रांनो या सर्व घटकांचे वजन हे साधारण अडीच किलो होते आणि या सर्व वस्तू चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो पशुपालक मित्रांनो हा जो फॉर्म्युला आपला तयार झालेला आहे हा देण्याची पद्धत तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर आपल्या नववा महिना सुरू झालेल्या गाईला हा तयार झालेला जो फॉर्म्युला आहे तो दररोज फक्त शंभर ग्रॅम द्यायचा आहे. तुम्ही हा फॉर्म्युला खुराकात मिक्स करून दिला तरी चालतो, पण हे औषध पूर्णपणे गाईच्या पोटात जाणे आवश्यक आहे, तरच आपल्याला गाईच्या काशीमध्ये चांगली वाढ झालेली दिसणार आहे. मित्रांनो तुम्ही जे गाभण काळात ट्रान्झिफीड देता ते देणे बंद करायचे नाही, ते चालूच ठेवायचे. फक्त त्यामध्ये हा ब जो बनवलेली ही जी पावडर आहे ती दररोज शंभर ग्रॅमप्रमाणे आपल्याला द्यायची आहे.
मित्रांनो, हा जो फॉर्म्युला आपण बनवला आहे तो साधारण अडीच किलो होतो, म्हणजे अडीच किलो होतो. प्रत्येक गोष्टी पाच वस्तू आपण पाचशे पाचशे ग्रॅम जर अडीच किलो होतात, मग दररोज शंभर ग्रॅमप्रमाणे म्हटलं तर साधारण पंचवीस दिवस आपल्याला हा फॉर्म्युला जातो आणि पंचवीस दिवस दिला तर भरपूर आहे. नंतर एक चार पाच दिवसांनी आपली गाय विणारच आहे. तर ॲक्युरेट एक महिना अगोदर आपल्याला हा फॉर्म्युला चालू करायचा आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता काही काही पशुपालक म्हणतात की अजून काहीतरी ॲडव्हान्स आप आम्हाला करायचं आहे, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे गाईची कास वाढवायची, तर तुम्ही काय करायचे की या फॉर्म्युलासोबत जर व्हिटॅमिन एच जर आपल्या गाईला दिले तर तिची कास एकदम जबरदस्त अशी होणार आहे. तर मित्रांनो, हे जे व्हिटॅमिन एच औषध आहे, हा जो आपण फॉर्म्युला बनवला आहे त्याच्यासोबत गाय विण्या अगोदर एक महिना दिले तरी उत्तमच आहे. व हे द्यायचे किती तुम्हाला सांगतो, हे व्हिटॅमिन एच जे आहे ते फक्त दहा मिली दररोज आपल्या गाईला विण्या अगोदर एक महिना पाजायचा आहे मित्रांनो. गाय विण्यापूर्वी फक्त तीस दिवस या प्रकार तीस दिवस या प्रकारे जर आपण म्हणजे हा फॉर्म्युला आणि व्हिटॅमिन एच या प्रकारे जर प्रॉपर पद्धतीने जर नियोजन केले तर तुमच्या गाईची कास एकदम जोमाने वाढेल व ती दूधसुद्धा तेवढ्याच स्पीडने तेवढ्याच ताकदीने देईल. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.